शिरूर तालुक्यातील हिवरे कुंभार ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच माया जगताप यांच्यावर एक महिन्यापूर्वी अविश्वास ठराव दाखल झाल्याने नुकत्याच घेण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये सरपंचपदी राजाराम दत्तात्रय गायकवाड तर उपसरपंचपदी दैवशाला आनंदा झेंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
आज हिवरे कुंभार गावच्या सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सरपंच पदासाठी राजाराम गायकवाड आणि उपसरपंच पदासाठी दैवशलाताई झेंडे यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. मी माझ्या बांदल परिवाराच्या वतीने व पुणे जिल्हा बांधकाम व आरोग्य विभागाचे माजी सभापती आदरणीय मंगलदासजी बांदल साहेब यांच्याही वतीने खूप खूप शुभेच्छा देते. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने व पंचायत समितीच्या माध्यमातून जी काही कामं असतील ती कामं या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न होईल. यांच्या येत्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये पुणे जिल्हा परिषदेची प्राथमिक जी काही शाळा आहे ती शाळा नवीन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही सर्वजण मंडळी करणार आहोत. खरं तर या गावचे एक वैभव आहे विकास नाना गायकवाड यांचा खरं तर नक्कीच तुम्हाला साथ राहील. गायकवाड परिवारामध्ये प्रथमच सरपंच म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून विकास नाना गायकवाड असतील, अमोलदादा जगताप असतील, राहुलदादा असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व एकजुटीने या ठिकाणी काम करतील आणि सर्वांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. या गावामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गणपती उत्सवामध्ये आणि नवरात्रीमध्ये अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी आयोजन केलं जातं. ते आयोजन करणाऱ्या सर्व मंडळींना मी मनापासून धन्यवाद देते व आपल्या पुढील भावी राजकीय वाटचालीस मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी हिवरे कुंभार गावच्या सरपंचपदी राजाराम दत्तात्रय गायकवाड, त्याचप्रमाणे उपसरपंचपदी देवशाला आनंदा झेंडे यांची हिवरे कुंभार गावच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी माझ्या पाचुंदकर परिवाराच्या वतीनं यांस खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि येत्या भविष्यकाळामध्ये ज्या ज्या पद्धतीने यांना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ज्या ज्या अडचणी त्यांना येतील त्या अडचणी सोडवण्याचा निश्चितपणे सरपंच आणि उपसरपंच हे प्रयत्न करतील आणि त्यांना नेहमीच आमची सहकार्याची या ठिकाणी भूमिका राहील. पुन्हा एकदा त्यांच्या निवडीबद्दल त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
आज शिरूर तालुक्यातील हिवरे कुंभार या गावच्या ग्रामपंचायतच्या सरपंच उपसरपंच पदाची निवडणूक पार पडलेली आहे. निवडणुकीमध्ये सरपंच आणि उपसरपंच दोन्ही पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. आता या ठिकाणी जे नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच आहे त्यांनी पुढील काळामध्ये गावाचा काय विकास करणार, कोणत्या पद्धतीने करणार, आपण त्या नवनिर्वाचित सरपंच आणि उपसरपंच यांच्याकडून जाणून घेऊया.
आज हिवरे कुंभारमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आज खरं ऐतिहासिक दिवस आहे. याचं कारण म्हणजे आज आमच्या गायकवाड परिवाराला या राजकीय इतिहासामध्ये प्रथमतःच सरपंचपद मिळत आहे. या पाठीमागे आमच्या या गायकवाड परिवाराने उपसरपंच पदाची 5 वेळा धुरा सांभाळली, परंतु आमच्या या गायकवाड परिवाराच्या मनामध्ये कुठंतरी गावचं नेतृत्व करायची इच्छा होती आणि आज ही जी काही इच्छा आहे ती आज सत्यात उतरत आहे, याचा आम्हा गायकवाड परिवाराला आनंद आहे. आणि आज मी जो सरपंच झालेला आहे तर यापुढे मी हे पद हे फक्त शोभेचं न राहता, या परिवार शोभेचं न राहता मी या जबाबदारीला पूर्णतः खरा उतरेल अशी मी ग्वाही या ठिकाणी आजच्या या दिवशी ग्रामस्थांना देतो. आणि जी काही 14 वित्त आयोगाची प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण करण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे जी काही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे ती नवीन बांधकाम करायची अशी ग्रामस्थांची इच्छा आहे, त्यासाठी जरूर प्रयत्न करेल अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी मला सरपंचपद या ग्रामपंचायत दिलं त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचे आभारी आहे.
हिवरे कुंभार तालुका शिरूर येथील ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच माया जगताप यांच्यावर मागील महिन्यात अविश्वास ठराव मंजूर झाल्याने येथील सरपंचपद रिक्त झाले होते. तसेच उपसरपंच कौशल्या गुंजाळ यांचा ठरलेला कार्यकाल सरपंच व उपसरपंच पद हे रिक्त झाल्याने ही पद रिक्त होते. हे पद रिक्त असल्यामुळे नुकतीच या पदांची आज निवडणूक घेण्यात आली. आज घेण्यात आलेल्या निवडणुकीत सरपंच पदासाठी राजाराम दत्तात्रय गायकवाड तर उपसरपंचपदी दैवशाला आनंदा झेंडे यांनी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केला होता. इतर कोणाचाही उमेदवारी अर्ज यावेळी आला नाही व दोन्ही पदांसाठी गायकवाड व झेंडे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी सुनील रणपिसे, रवींद्र जाधव तसेच ग्राम विकास अधिकारी आरती गव्हाणे यांनी जाहीर केले. निवडीनंतर नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंच यांचा जिल्हा परिषद सदस्य रेखा बांदल, पंचायत समिती सदस्य विक्रम पाचुंदकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी शेरखान शेखसह कॅमेरामन अतुल थोरवे, Samajsheel News, शिक्रापूर, पुणे.